नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत असतील, आर्मी भरतीची तयारी करत असतील, बी एस एफ असेल, एस आर पी एफ असेल, विविध ज्या काही सैन्य भरती असेल त्या सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आणि अतिशय महत्त्वपूर्ण जाहिरात आपण आज आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्रातील सरळ सेवा भरतीची आणि केंद्रातील सरळ सेवा भरतीच्या जाहिरातीसाठी जर अद्याप तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल त्वरित सबस्क्राईब करून ठेवा, किंवा कारण महाराष्ट्रातील एकमेव चॅनल ते म्हणजे Prof.Dinesh Kadam Patil sir हे चॅनल आहे की जे तुम्हाला लेटेस्ट अपडेट स्पर्धा परीक्षेविषयी आणि नवनवीन जाहिराती या ठिकाणी उपलब्ध करून देते. तर मित्रांनो, आता वेळ न घालवता सुरू करूया आजची जाहिरात. अतिशय महत्त्वपूर्ण जाहिरात आहे, सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची जाहिरात. तर बघा या ठिकाणी मित्रांनो काय जाहिरात आहे, डिटेल्स सविस्तर या ठिकाणी आपण पाहणारच आहोत. एकूण एकशे बारा जागा आहेत मित्रांनो या भरतीमध्ये आणि अतिशय चांगली सुवर्ण संधी आहे विद्यार्थ्यांसाठी. ज्या विद्यार्थ्यांचा एक दोन गुणांनी या ठिकाणी कट ऑफ पोलीस भरतीचा कटलेला आहे त्या विद्यार्थ्यांना ही सुवर्ण संधी आहे मित्रांनो. तर बघा या ठिकाणी जाहिरात तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. INDO-TIBETAN BORDER POLICE FORCE, Ministry of Home Affairs, Government of India, recruitment for the post of Head Constable, Education and Stress Counselor twenty twenty-four. Online applications are invited from eligible male and female Indian citizens, including subject of Nepal and Bhutan, possessing educational qualification and age as prescribed below for filling up following vacancies to the post of Head Constable, Education and Stress Counselor, General Central Service Group C, non-gazetted, non-ministerial, on temporary basis, likely to be permanent in I T B P F. Selected candidate will be liable to serve anywhere in India or abroad on appointment. The g- candidate should be governed by the I T B P F Act nineteen ninety-two and I T B P F Rules nineteen ninety-four and other rules applicable from time to time. Application from candidate will be expected through online mode only. No other mode for submission of application is allowed. Online application mode will be opened seventh July twenty twenty-four and will be closed on fifth August twenty twenty-four.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण इंग्रजीमध्ये संपूर्ण जाहिरात आहे. या ठिकाणी मी मराठीमध्ये आणि खूप मोठी जाहिरात आहे, मराठीमध्ये सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल आणि संपूर्ण जी काही जाहिरात आहे ती सांगणे शक्य होणार नाही. महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी पाहूया. इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस फोर्सची या ठिकाणी ही जाहिरात आहे. Education and stress counsellor head constable या पदाचे बघा या ठिकाणी Head Constable Education and Stress Counsellor total vacancies आहेत वन वन टू, एकशे बारा या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. तर त्यामध्ये अनरिझर्वसाठी खुल्या प्रवर्गासाठी पुरुषासाठी सदतीस जागा आहेत तर महिलांसाठी सहा जागा आहेत. एस सीसाठी पंधरा, महिलांसाठी तीन, एस टी पुरुष सात, महिला एक, O B C O B सीसाठी पुरुषांच्या चोवीस जागा आणि महिलाची या ठिकाणी चार जागा आहेत. त्यानंतर E W S E W एसच्या या ठिकाणी पुरुषाच्या तेरा जागा आहेत आणि महिलाच्या दोन जागा आहेत. एकूण पुरुषांच्या जागा ह्या शहाण्णव आहेत तर महिलांच्या जागा सोळा आहेत मित्रांनो. अशा टोटल एकूण एकशे बारा जागा आहेत. तर यामध्ये पात्रता काय आहे, काय निकष आहे, कशी परीक्षा असेल, शारीरिक चाचणी कशी आहे, ते सर्व आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला फक्त आणि फक्त हा ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी भरावा लागणार आहे, ऑफलाईन मोड या ठिकाणी उपलब्ध नाही. तर बघा, साईट ही आहे या ठिकाणी काय आहे वेबसाईट, तर R E recruitment I T B police dot N I C dot in, recruitment I T B police dot N I C dot in he site आहे मित्रांनो. तर पुढे पाहूया या ठिकाणी की याच्या नेमकी काय पात्रता वगैरे आहे ते पाहूया. तर बघा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं बघा मित्रांनो, पगार किती मिळणार आपल्याला या ठिकाणी. परमनंटची व्हॅकन्सीज आहे मित्रांनो. प या ठिकाणी बघा सातव्या कमिशननुसार या ठिकाणी पे स्केल जो असेल तो पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर हा असेल. आणि अदर अलाउन्सेससुद्धा आहे तुम्हाला या ठिकाणी. यामध्ये एच आर ए आहे, ट्रान्सपोर्ट अलाउन्स आहे, फ्री मेडिकल फॅसिलिटी आहे आणि अदरसुद्धा या ठिकाणी आहे मित्रांनो, बऱ्याचशा सुविधा तुम्हाला. तर सर्वात महत्त्वाचं, कोणते विद्यार्थी या ठिकाणी हा फॉर्म जो आहे तो फॉर्म भरू शकतात. बघा एलिजिबिलिटी काय आहे या ठिकाणी, educational qualification and age limit. तर या ठिकाणी वयाचा वय किती लागणार आहे आणि आपलं क्वालिफिकेशन काय लागणार आहे त्यावर नजर टाकूया. Age limit between twenty to twenty five years, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो तुमचं वय जे आहे ना ते वीस ते पंचवीस वर्षाच्या आत वय पाहिजे. परंतु जे विद्यार्थी एस सी एस टी कॅटेगरीमध्ये आहेत, ओ बी सी कॅटेगरीमध्ये आहेत, त्यांना या ठिकाणी वयाची सवलत आहे मित्रांनो, ती पुढे पाहणारच आहोत आपण. परंतु मुळामध्ये जे खुल्या प्रवर्गातून अर्ज सादर करणार आहेत विद्यार्थी, त्यांचं जे काही वय आहे ते वीस ते पंचवीस वर्षाच्या आत या ठिकाणी पाहिजे. एज्युकेशन अँड अदर क्वालिफिकेशन या ठिकाणी काय क्रायटेरिया काय आहे, पोलीस भरतीला आपल्या बारावी आहे, आर्मी भरतीला सुद्धा या ठिकाणी बारावी आहे, परंतु या ठिकाणी क्वालिफिकेशन थोडंसं वेगळं आहे. या ठिकाणी तुमची पदवी पाहिजे, degree from a recognised university. तर या ठिकाणी तुमची पदवी जी आहे ती कुठल्याही विद्यापीठातून जी आहे यू जी सी रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमधून या ठिकाणी तुमची जी काही पदवी ती उत्तीर्ण पाहिजे, किंवा or equivalent with psychology as a subject, किंवा मानसशास्त्र हा जो विषय आहे हा विषय घेऊन तुम्ही पदवी उत्तीर्ण पाहिजे, किंवा degree from a recognised university with bachelor of education, म्हणजे ज्यांचं बी एड झालेलं आहे मित्रांनो, बॅचलर ऑफ एज्युकेशन, त्यांना सुद्धा या ठिकाणी हा फॉर्म भरता येतो, or bachelor of teaching or equivalent. तर बघा या ठिकाणी काय आहे क्वालिफिकेशन मी सांगतो मित्रांनो. एकतर तुमचं कुठल्याही विषयातून पदवी तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे, B A, B com, B S C या अदर कुठलीही तुमच्याकडे डिग्री पाहिजे, किंवा मानसशास्त्रामध्ये सर्वात महत्त्वाचं तुमचं B A, B com, B S C any graduation degree या विषय संपला. या व्यतिरिक्त ज्यांचं मानसशास्त्रामध्ये पदवी उत्तीर्ण आहे ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय आहेत. आणि विशेष म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं बी एड आहे ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी काय आहेत मित्रांनो, पात्र आहेत या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जे तुमचं वय आहे ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं जे आहे वय ते पंचवीस वर्षाच्या आत पाहिजे. परंतु या ठिकाणी कॅटेगरीच्या उमेदवारांना या ठिकाणी वयामध्ये जे आहे ते सूट देण्यात आलेली आहे. बघा या ठिकाणी एस सी एस टीसाठी बघा मित्रांनो, एस सी एस टीसाठी या ठिकाणी पाच वर्षाची जी आहे ती सवलत या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर O B C non creamy layer धारक जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी तीन वर्षाची या ठिकाणी काय दिलेली आहे सूट या ठिकाणी प्रामुख्याने त्यांनी दिलेली आहे आपल्याला. एक्स सर्व्हिसमॅनला तीन वर्ष आहे, एक्स सर्व्हिसमॅन ओ बी सीला सहा वर्ष आहे, ex serviceman S C S टीला आठ वर्ष आहे. अशा विविध प्रकारे या ठिकाणी जे आहे ते वयाची सवलत दिलेली आहे. परंतु जे खुल्या गटातून अर्ज भरणार आहेत त्यांच्यासाठी मात्र पंचवीस वर्षाच्या आतच त्यांचं काय पाहिजे या ठिकाणी वय पाहिजे मित्रांनो. जाहिरात खूप मोठी आहे मित्रांनो, महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. एज्युकेशन क्वालिफिकेशन झाल्याच्यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची अट ती म्हणजे तुमचं या ठिकाणी फिजिकल जे आहे, शारीरिक पात्रता काय आहे हे या ठिकाणी पाहूया. तर बघा या ठिकाणी शारीरिक पात्रता पुरुषांसाठी जी आहे खुल्या गटातल्या पुरुषांसाठी या ठिकाणी एकशे सत्तर सेंटीमीटर ही तुमची हाईट पाहिजे आणि फिमेलसाठी खुल्या गटातल्या फिमेलसाठी एकशे सत्तावन्न जे आहे ते तुमची काय पाहिजे हाईट या ठिकाणी पाहिजे मित्रांनो. आणि चेस्ट पुरुषांसाठी आणि जे आहे त्या चेस्टचं काही नाही तेवढं, फक्त या ठिकाणी तुम्हाला एकशे सत्तर आणि एकशे सत्तावन्न हाईट जी आहे पुरुषांसाठी एकशे सत्तर, महिलांसाठी एकशे सत्तावन्न असेल. आणि जे कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीसाठी एकशे बासष्ट पॉईंट पाच पुरुषांसाठी आणि महिलांसाठी एकशे चोपन्न असेल. या ठिकाणी एस टी कॅटेगरीसाठी ही महत्त्वाची या ठिकाणी अट असेल मित्रांनो. तर ही झाली शारीरिक पात्रता. पुढे पाहूया या ठिकाणी मित्रांनो आपण की नेमकं आपलं जे आहे ते सिलेक्शन कशा प्रकारचं होणार आहे या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी तुम्हाला दोन या ठिकाणी दोन प्रकारची या ठिकाणी चाचणी द्यावी लागणार आहे. पहिले आहे ती म्हणजे फिजिकल फिटनेस टेस्ट असेल तुमची आणि त्यानंतर जे असेल तुमची लेखी परीक्षा, रिटन एक्झाम असेल. शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षा यामध्ये तुम्हाला उत्तीर्ण व्हावं लागेल आणि तुमची निवड होईल मित्रांनो. तर बघा शारीरिक चाचणीसाठी काय आहे, पुरुषांसाठी बघा या ठिकाणी one point six kilometres race या ठिकाणी बघा एक पॉईंट सहा किलोमीटरची जी आहे ते तुम्हाला काय करावं लागेल, रनिंग करावी लागेल आणि ती रनिंग तुम्हाला साडेसात मिनिटामध्ये कंप्लीट करायची आहे. एक पॉईंट सहा किलोमीटरची रनिंग ही तुम्हाला साडेसात मिनिटामध्ये या ठिकाणी कव्हर करायची आहे, त्यापेक्षा अधिक वेळ लावता येणार नाही. त्यानंतर दुसरा इव्हेंट जो आहे तो शारीरिक चाचणीचा, तो म्हणजे लाँग जम्प. लाँग जम्प जी आहे ती या ठिकाणी लांब उडी तुमची अकरा फीट जी आहे, बघा सर्वात महत्त्वाचं अकरा फीट तुमची ही लाँग जम्प असली पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला तीन चान्स, तीन संधी या ठिकाणी दिली जातील. त्यानंतर हाय जम्प, उंच उडी असेल या ठिकाणी मित्रांनो. हाय जम्प आपल्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीमध्ये वगैरे नसते, परंतु या ठिकाणी हाय जम्प आहे आणि त्यासाठी साडेतीन फूट तुम्हाला उंच या ठिकाणी उडी घ्यावयाची आहे आणि त्यासाठी सुद्धा तीन संधी दिलेली आहेत. आता हे झालं पुरुषांसंदर्भात शारीरिक चाचणी. महिलांसाठी बघा आठशे मीटर रनिंग आहे महिलांना फक्त आठशे मीटर आणि ते चार पॉईंट पंचेचाळीस मिनिटामध्ये यांनी ही कव्हर करायची आहे. त्यानंतर दुसरा आहे लाँग जम्प जे आहे ती महिलांसाठी नऊ फीट आहे आणि ती तीन चान्समध्ये त्यांनी पूर्ण केली पाहिजे. त्यानंतर हाय जम्प तीसुद्धा तीन फूट आहे आणि ते पण तीन चान्समध्ये तुम्ही उत्तीर्ण व्हायला पाहिजे. तुम्ही या ठिकाणी मित्रांनो जे आहे फिजिकल टेस्ट पास झाल्याच्या नंतर जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येणार आणि लेखी परीक्षेचा सिलेबस बघा एकदम सोपा सिलेबस आहे, काहीही अवघड सिलेबस नाही आहे. शंभर प्रश्न आहेत आणि दोन तास वेळ आहे मित्रांनो. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम याला नाही आहे. त्यामध्ये शंभर प्रश्नांमध्ये प्रामुख्याने बघा प्रश्न जनरल इंग्लिशचे दहा प्रश्न आहेत, त्यासाठी दहा गुण आहेत, म्हणजे एक प्रश्न आणि एक गुण या ठिकाणी दिलेला आहे. दुसरा विषय जनरल हिंदी. हिंदी ज्या प्रकारे आपण मराठी व्याकरण आहे, मराठी व्याकरणामध्ये वर्णमाला, संधी, समास, अलंकार सेम तसंच हिंदी व्याकरणामध्ये आहे. कोणतं पुस्तक वाचायचं हिंदी व्याकरणासाठी ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा मोबाईल नंबर देतो, काही अडचण असेल तर तुम्ही मला फोन करू शकता मित्रांनो. तिसरा बघा विषय आहे ते म्हणजे जनरल अवेअरनेस, म्हणजे जे जी के ज्याला म्हणतो आपण सामान्य ज्ञान, त्याचे सुद्धा दहा प्रश्न दहा गुण आहेत.
आणि quantitative aptitude and simple reasoning, तर अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे सुद्धा आहे या ठिकाणी दहा प्रश्न दहा गुण. आता हे झाले बघा या ठिकाणी इंग्रजी, हिंदी, जी के, गणित, बुद्धिमत्ता या ठिकाणी चाळीस प्रश्न चाळीस गुण. आणि सर्वात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ते म्हणजे सायकॉलॉजी, मानसशास्त्र हा विषय आहे. कारण या ठिकाणी ह्या ज्या जागा आहेत ते हेड कॉन्स्टेबलच्या आहेत, तुम्हाला त्या ठिकाणी कुठेही बॉर्डरला जाऊन ड्युटी वगैरे करायची नाही आहे. तर या ठिकाणी एक प्रकारच्या टीचिंग स्वरूपातल्या जागा आहेत आणि अतिशय सुंदर आहेत, कुठल्याही प्रकारे स्ट्रेस नाही, आरामदायी ड्युटी आहे मित्रांनो ही. त्यामुळं त्यामुळं या ठिकाणी विषय सायकॉलॉजी, मानसशास्त्र हा विषय ठेवलेला आहे. आणि मानसशास्त्रासाठी साठ प्रश्न साठ गुण असतील, म्हणजे इंग्लिश दहा, हिंदी दहा, जी के दहा, गणित बुद्धिमत्ता दहा आणि मानसशास्त्र सर्वाधिक वेटेज साठ प्रश्न साठ गुण. एकूण बघा या ठिकाणी शंभर प्रश्न शंभर गुण आणि त्यासाठी तुम्हाला दोन तास वेळ दिलेला आहे. मानसशास्त्राचे या ठिकाणी टॉपिकसुद्धा दिलेले आहेत. तुम्हाला जर मानसशास्त्राच्या नोट्स लागत असेल तर मी तुम्हाला शेअर करेल मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, जर ही तुम्हाला संपूर्ण डिटेल जाहिरात पाहावयाची असेल तर या ठिकाणी संपूर्ण डिटेल जाहिरात जी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध होईल. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तुम्हाला ही जाहिरात सविस्तर त्या ठिकाणी भेटून जाईल. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असेल तर तुम्ही मला फोन देखील थेट करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारची आणि विशेष म्हणजे तुम्हाला फक्त हे ऑनलाईन स्वरूपामध्येच फॉर्म भरावयाचा आहे. साईट आहे recruitment dot I T B police dot N I C dot in. तर बघा या ठिकाणी तुम्हाला पासिंग क्रायटेरिया जो आहे, the minimum cut off percentage of marks of qualifying in the written examination will be as follows. तर तुम्ही शारीरिक चाचणी पास केली, लेखी परीक्षेसाठी तुम्हाला मेरिटमध्ये जरी नाही आलात तरी तुम्हाला पास होणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामध्ये बघा unreserved E W S and ex serviceman कॅटेगरीसाठी पस्तीस टक्के गुण तुम्हाला फक्त घ्यावयाचे आहेत मित्रांनो. S C S T O B C non creamy layer कॅटेगरीसाठी तेहतीस टक्के जे आहेत ते गुण तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहेत. बघा पास होण्यासाठी बघा अनरिझर्व ई डब्ल्यू एस आणि एक्स सर्व्हिसमॅनला पस्तीस टक्के आणि बाकीच्या कॅटेगरींना तेहतीस टक्के गुण या ठिकाणी घ्यायचा आहे. एकदम सोपी आहे मित्रांनो आणि जाहिरात खूप मोठी आहे. ही तुम्हाला डिटेल जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. विशेष म्हणजे मित्रांनो बघा ही खूप चांगली संधी आहे आणि या ठिकाणी तुम्हाला काय जास्त मेहनतसुद्धा करायची नाही, लेखीचे विषयसुद्धा खूप सोपे आहेत आणि विशेष म्हणजे शारीरिक चाचणी ही प्रचंड सोपी आहे मित्रांनो. म्हणून ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि जे एस सी एस टीचे उमेदवार आहे ज्यांचं वय तीस वर्षाच्या आत आहे आणि जे E W S O B C आहे ज्यांचं वय अठ्ठावीस वर्षाच्या आत आहे ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात मित्रांनो. डिटेल जाहिरात तुम्हाला पाहावयाची असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करून या ठिकाणी तुम्ही डिटेल जाहिरात बघा आणि फॉर्म भरू शकता. या संदर्भात तुमच्या काही अडीअडचणी असतील तर तुम्ही मला थेट फोन देखील करू शकता. मित्रांनो, पोलीस भरती असेल किंवा केंद्र सरकारची, राज्य सरकारची कुठलीही सरळ सेवेची भरती असेल, याचं लेटेस्ट अपडेट आणि परिपूर्ण जाहिराती देण्याचं काम करणारं एकमेव यूट्यूब चॅनल ते म्हणजे प्रोफेसर दिनेश कदम पाटील सर हे यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपलं हे यूट्यूब चॅनल जे आहे ते आपण कुठल्याही प्रकारे लॅपटॉप किंवा मोठे स्क्रीनचा वापर न करता मोबाईलच्या माध्यमातून या ठिकाणी मी जनजागृती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. एक दिवसा एक दिवस तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चितरित्या आपल्याकडे सुद्धा डिजिटल स्क्रीन येईल, यात काही शंका नाही. आणि पुनश्च एकदा जाता जाता सांगू इच्छितो मित्रांनो, अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. डिटेल जाहिरात पाहिजे असेल तर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा किंवा टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि पुनश्च जाता जाता सांगू इच्छितो मित्रांनो, जे विद्यार्थी आर्मी भरती, पोलीस भरती, एस आर पी एफ, त्यानंतर बी एस एफ कुठलीही सेंट्रलची जर भरती करत असतील तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ कृपया गरजवंतापर्यंत पोहोचवावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद. Thank you.